Shri swami samarth. तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुम्ही नक्कीच आनंदात असाल हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना की तुम्ही नेहमी आनंदात असावे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. सर्वांकडे आपण मेहनत करत असतो, धनप्राप्ती आपल्याला होते, पण ते धन आपल्याकडे राहत नाही. यासाठीच आपण उपाय पाहणार आहोत की धनलक्ष्मी माता आपल्यावर नेहमी प्रसन्न कशी राहील. हा जो उपाय आहे मी सुद्धा करणार आहे येत्या शुक्रवारी आणि तुम्ही सुद्धा करू शकता. तुमचं संपूर्ण आयुष्य गरिबीमध्ये जात असेल, दरिद्रीमध्ये जात असेल, कोणतंही काम करा त्यामध्ये आर्थिक नुकसान होत असेल, कष्ट करतोय पण नशिबाची साथ मिळत नाही आहे, पैसा येतोय पण तो टिकत नाही आहे, पैसा आहे पण तो दवाखान्यामध्ये जात असेल, त्या पैसा आहे पण त्याचा अनावश्यक खर्च होत असेल, नशिबाची साथ मिळत नाही आहे, खूप मी आता होप सोडून दिल्यात, मी आता काही करेल आणि त्याचं काही मला यश मिळेल. कितीही बिकट परिस्थिती असू द्या, कितीही तुम्ही आयुष्यात तुमच्या जेवढे संकट आहेत पैशासंबंधीचे ते तेवढे संकट तुम्ही लक्षात आणा आणि हा उपाय करा. हा उपाय केल्यानंतर 1001%, 1,00,000% तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये काहीतरी असे मुवमेंट्स दिसतील, परिस्थिती आपोआप बदलेल. फक्त श्रद्धा हवी, विश्वास हवा आणि संयम हवा. असं नाही की आज केलं की रात्रीतून पैशाचा पाऊस पडणार, पण तो कसा, आपण जे कष्ट करतोय त्याला भाग्याची साथ मिळणार. कारण आपण कष्ट करतोय पण त्याला जर भाग्याची साथ नसेल तर त्या कष्टाला काहीच अर्थ नसतो. ज्या कष्टाला नशिबाची साथ असते त्या कष्टाचं चीज झालं असं आपण म्हणत असतो. त्यामुळे हा जो उपाय आहे तो प्रत्येक प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीने करावा. स्त्री असेल तर स्त्रीने करावा, पुरुषाने करावा, कोणीही करू शकतो. स्वतःसाठी करा, आपल्या कुटुंबासाठी करा, आपल्या भावासाठी करा, बहिणीसाठी करा, मुलासाठी करा, नातूसाठी करा, पण प्रत्येक घरोघरी हा जर उपाय केला तर नक्कीच आपल्या संपूर्ण कुटुंबाला राजयोग येण्याची, प्रत्येकाचे भागोदय होण्याची सुरुवात होईल. प्रत्येकाला आपल्या नशिबाची, माता लक्ष्मीची आपल्या कष्टाला साथ मिळायला सुरुवात होईल. यासाठी कोणताही पूजापाठ नाही आहे, कोणतंही होम हवन नाही आहे, कोणताही खर्च नाही आहे. अगदी अगदी आपल्या दिवसातला एक मिनिट आपल्या कुटुंबाचा भाग्योदयासाठी आपल्याला काढायचा आहे. फक्त दिवसातला एक मिनिट काढून हा उपाय करा आणि याचे रिझल्ट्स जे आहेत ते तुम्ही आत्ता हा उपाय सुरू केला तर पुढचा श्रावण येईपर्यंत तुम्ही कुठून कुठेपर्यंत असाल तुम्हालाही विश्वास बसणार नाही. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर 500ची नोट असेल, आता जी करन्सी आहे, जी मोठी नोट आहे, आता बघा, तुम्हाला जर 500ची नोट घेणं शक्य नाही आहे तर तुम्ही 100 रुपयाची घ्या, 200 रुपयाची घ्या, 50 रुपयाची घ्या, काही हरकत नाही. जे तुमच्याकडे आहे ती घ्या, पण ती नोट थोडी फाटलेली वगैरे नसावी, काही चिटकवलेली नसावी किंवा त्याच्यावर काही लिहिलेलं नसावं. अगदी कोरी, अगदी सरळ नोट असावी. अगदी बघितलं की त्याच्याकडे फ्रेश वाटावं, कडक नोट असावी. कोणतीही घ्या पण कडक असावी. हा जो उपाय आहे तो आपल्याला कोणत्याही शुक्रवारी करायचा आहे. कोणत्याही एका शुक्रवारी आपल्याला करायचा आहे, म्हणजे शुक्रवारपासून सुरुवात करायचा आहे. तो कोणताही शुक्रवार असू द्या. शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, सर्वात आधी सूर्याला अर्घ द्यायचा. आपल्याला आयुष्यामध्ये मान सन्मान हवा असेल तर आपण जे सांगतोय, जे बोलतोय त्याचा समोरच्यावर प्रभाव पडाव असं वाटत असेल, नोकरीच्या ठिकाणी कुठेही आपल्याला आपला सन्मान व्हावा, आपल्याला पदप्रतिष्ठा मिळावी, यासाठी सूर्याची सेवा करणं, सूर्याला अर्घ देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला आवर्जून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ दिल्यानंतर देवपूजा करून घ्यायची, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. पारुशा देवघरासमोर बसून करायची नाही. देवपूजा करणं मस्ट आहे. देवपूजा करायची आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. ताई आम्हाला सकाळी शक्य नाही, दुपारी करावा का, संध्याकाळी करावा का, असं नाही, सकाळीच करा. आणि जर तुम्ही बरेच जण 108 सत्यनारायणाची सेवा करत असतील तर संध्याकाळी आपल्या सत्यनारायण झाला की दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळी केलं तर चालेल. पण शक्यतो म्हणजे सत्यनारायण म्हणजे संध्याकाळी असते, सकाळी फक्त देवपूजा करतात आणि दिवसभर झालं, त्यांनी सकाळी करायचं आहे. आणि जे संध्याकाळच्या ज्यांच्या सेवा आहेत त्या सकाळी केलं तरी चालेल, संध्याकाळी तरी चालेल, काही हरकत नाही. पण ज्यावेळी केला त्याच वेळेला रेग्युलर हा उपाय आपल्याला करायचा आहे. पिरियड्समध्ये हा उपाय करायचा नाही. पिरियड्समध्ये हा उपाय आपल्या घरातील इतर मंडळींनी केला तरी चालेल. सुतक असेल तर घरातील कोणीच हा उपाय करायचा नाही. हा उपाय किती दिवस करावा हे काउंट करायचं नाही आहे. कुठे गावाला गेलो असेल, आपल्या घरामध्ये कोणी असेल त्यांनी हा उपाय केला तर चालेल. हा उपाय करत असताना कोणतेही नियम नाही आहे, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, नॉनव्हेजचं काही नाही आहे, कांदा लसूण खाण्याचं काही नाही, म्हणजेच कोणतेच नियमांचं बर्डन नाही. फक्त स्नान करून स्वच्छ धुतलेले कपडे घालून हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे आपल्या केंद्रातला, तो घ्यायचा आहे.
तुमच्याकडे बाहेरचा असेल तो घ्या किंवा तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पुस्तक घेऊ शकता, श्रीसुक्तमचं पुस्तक घेऊ शकता, स्पेशली विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक घेऊ शकता. पण स्पेशली म्हणजे जे माता लक्ष्मी संदर्भात तुमच्याकडे जे कोणता ग्रंथ असेल तुमच्या घरामध्ये तो घेतला तरी चालेल. शुक्रवारी सकाळी 500ची नोट घ्यायची आहे. सप्तशती जो ग्रंथ आहे हा देवघरासमोर ठेवायचा आहे. देवघरासमोर ठेवल्यानंतर ही जी 500ची नोट आहे त्या ग्रंथामध्ये आपण जो ग्रंथ उघडला पुष्ठा आहे, जे पहिलं पेज असतं त्यामध्ये ती नोट आपल्याला ठेवायची आहे. पहिल्या पुठ्ठा उघडल्यानंतर पहिल्या पेजमध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय वाचायचा आहे. तुम्ही जे ग्रंथ घ्याल त्या ग्रंथाचा पहिला अध्याय, जे स्तोत्र असेल, मंत्र असेल, अध्याय असेल, त्याचा पहिला अध्याय वाचायचं. किंवा तुम्ही जर विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक घेतलं असेल किंवा श्री सुक्तमचं पुस्तक घेतलं असेल तर महालक्ष्मी अष्टकमचं पुस्तक घेतलं असेल तर तेवढं श्री सुक्तम वाचायचं, महालक्ष्मी अष्टकम वाचायचं. यासाठी कोणताही संकल्प वगैरे काही करण्याची गरज नाही. फक्त आपली इच्छा किंवा आपले जे धनामध्ये वाढ होणार आहे, माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा असावी, सुख समृद्धी धन धान्य ऐश्वर्याची प्राप्ती होणार आहे, माता लक्ष्मीला विनंती करायची आहे. आजचं आपलं हे काम झालं. माता लक्ष्मीला आपल्याला आपण मनापासून धनधान्यासाठी याच्यामध्ये आपल्याला यश मिळणार आहे, मी हे काम करत आहे, मला या व्यवसाय करत आहे, आपल्याला याच्यामध्ये यश मिळावं. पहिल्या शुक्रवारी आपण पहिल्या पानावर ठेवली. आता दुसऱ्या शनिवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी शनिवारी ते दुसरं पेज उघडायचं, इथली नोट काढायची आणि दुसऱ्या पेजमध्ये ठेवायची. दुर्गा सप्तशतीचा दुसरा अध्याय वाचायचा. परत तिसरा दिवस आला, 3 नंबरचं पान उघडलं, ती मागची नोट काढली, तिसऱ्या पानामध्ये ठेवली. या पद्धतीने जे आपलं पुस्तक आहे, जो आपला ग्रंथ आहे, त्याच्या पहिल्या पेजपासून म्हणजे जिथून प्रस्तावना सुरू होते, पहिलं पेज येतं पुठ्ठ्यानंतर, तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे. पहिला आपण शुक्रवारी पहिल्या पेजवर ठेवलं, पहिला अध्याय वाचला. दुसऱ्या दिवशी पहिल्या पानातली नोट काढायची, दुसऱ्या पानामध्ये ठेवायची, दुसरा अध्याय वाचायचा आणि परत तिसरं पान उघडायचं, दुसऱ्या पानातली नोट काढायची, तिसऱ्या पानामध्ये ठेवायची. असं करत करत जोही आपला ग्रंथ आहे शेवटच्या पेजपर्यंत आपल्याला रोज रोज न्यायची आहे.
तुमच्या त्या ग्रंथाचे कितीही पेजेस असू शकतात, कितीही पानं असू शकतात. गुरुचरित्र ग्रंथ असेल किंवा किंवा नवनाथ ग्रंथ असेल, एवढंही घेऊ नका की त्याच्यामध्ये वर्ष जाईल. रोज एक एक पेजमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यासाठी दुर्गा सप्तशती असेल किंवा याहून छोटा कोणता ग्रंथ असेल तर त्यामध्ये आपल्याला हे रोज रोज ठेवत जायचं आहे. आणि ज्या दिवशी शेवटचा पेज येईल, आता हे आपलं हा ग्रंथ आहे, याचं शेवटचं पेजामध्ये जेव्हा आपलं येईल त्या दिवशीचा आपण तो जो अध्याय असेल, स्तोत्र असेल, वाचन केलं, त्या दिवशी जी आपली सेवा झाली, दुसऱ्या दिवशी काय करायचं, शेवटच्या दिवशी कोणत्याही शेवटचा दिवस कोणत्याही दिवशी येऊ द्या, म्हणजे कोणताही वार येऊ द्या, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं. ही जी नोट आहे ती आपल्याला, ही जी नोट आहे आपल्याला त्या ग्रंथातून काढून घ्यायची आहे, आणि जो कलावा मिळतो आणि जो पूजेच्या दुकानामध्ये मिळतो, आपण जो हातावर बांधतो लाल पिवळा जो धागा असतो तो कलावा घ्यायचा आहे. आपल्या घरातला असेल चालेल किंवा दुकानातून विकत आणला तरी चालेल. कलावा आणायचा. ही जी नोट आहे ती आपल्या डाव्या हातावर पकडायची, डाव्या हातावर पकडायची, त्याच्यावर ठेवायची आणि त्याच्यावर आपला उजवा हात ठेवायचं. माता लक्ष्मीला मन कामना करायची की आयुष्यामध्ये तुझ्या आशीर्वादाने मला जगातील प्रत्येक सुख मिळणार आहे, माझे नोकरी उद्योगधंदा भरभराट मिळणार आहे, धनप्राप्ती होणार आहे. हा उपाय जसा जसा चालू आहे तुमच्या लक्षात येईल की आपला आर्थिक स्थितीमध्ये फरक पडत आहे, अडकलेला पैसा येत आहे, कुठून तरी धनप्राप्तीचे मार्ग खुले होत आहेत. त्यानंतर मनोकामना केल्यानंतर तो जो कलावा आहे ती नोट घ्यायची, गुंडाळायची, पूर्ण अशी चपटी नाही करायची, हळूहळू गुंडाळायची. त्याच्यावर हा कलावा 5 वेळा किंवा 11 वेळा गुंडाळायचा आहे. त्याला गाठ नाही मारायची, त्याला एकमेकांमध्ये अडकवायची, म्हणजे फक्त गुंडाळायचं, मनोकामना करायची. आणि आपला गल्ला असेल, आपली पर्स असेल, आपला खिसा असेल, कायम ही नोट आपल्याजवळ ठेवायची. आपण जर घरी असाल तर आपल्या तिजोरीमध्ये ठेवली तरी चालेल, आपले शॉप ऑफिस असेल तर आपल्या गल्ल्यामध्ये ठेवलं तरीही चालेल, आपल्या खिशामध्ये ठेवलं तरीही चालेल. तुम्ही विचार नाही करू शकणार एवढी जास्त फास्ट तुमची प्रगती होईल, पैशाची कामं एवढ्या लवकर होतील. तुम्ही म्हणाल की हात लावेल तिथं एखाद्याला धन प्राप्त होतं, यश प्राप्त होतं, हात लावेल तिथं त्याला पैसा मिळतो, तशीच गत आपली होईल. पण श्रद्धा हवी, विश्वास हवा, यासोबत आपलं कामही चालू ठेवायचे आहेत, कष्टही चालू ठेवायचे आहेत. फक्त पेज बदलत राहिलं आणि घरातच बसून राहिलं तर असं चालणार नाही. हा उपाय आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देणार आहे. त्यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. यासाठी आपलं आयुष्य तर पूर्ण गेलं कष्टात, त्याचं आपलं काही झालं नाही, पण इथून पुढे तरी नशिबाची साथ आपल्याला मिळावी त्यासाठी आणि आपल्या आपल्या कुटुंबाला साथ मिळावी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाने करा. ही जी नोट आहे ही कधीच खर्च करायची नाही, नेहमी आपल्यासोबत ठेवायची, कायम आपल्यासोबत ठेवायची. तुम्ही स्वतःसाठी करू शकता. परत हा उपाय झाला की दुसऱ्या मंडळीसाठी जरी हा उपाय करायचा असेल तर परत त्यासाठी आपण हा करू शकतो. हा उपाय झाला की परत एका शुक्रवारपासून किंवा घरामध्ये 4 जण आहात, चारही जण एकाच शुक्रवारपासून आपल्या आपल्या स्वतःसाठी हा उपाय सुरू करू शकतात. ही नोट ही जे आहे त्याची खर्चवायची नाही आहे. खराब वगैरे झाली तरी एखाद्या मंदिरामध्ये दानपेटीमध्ये आपण टाकू शकतो. याचा नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. असं का तसं का याला काही फाटे फोडू नका, फक्त मी जसं सांगितले तसं उपाय करा, नक्कीच तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. चला तर मग या शुक्रवारी कोणी कोणी हा उपाय करणार आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा.